सर्व कर्मचारी मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज मी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि आपल्याला आनंद देणारा असा एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलोय, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत की सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती करताना वेतन कमी निश्चित होत असल्यास ते पुढील टप्प्यावर निश्चित करण्याबाबत एक जी आर दिनांक एकोणवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दलच सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहोत. त्यामुळेच या व्हिडिओला आपण एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करावं. त्यासोबतच हे चॅनल Educational Manohar यावर आपण नवीन असाल तर हे चॅनल आपण सबस्क्राईब करून घ्यावं. चला तर जास्त वेळ न करता आपण या जी आर बद्दलचीच आता माहिती घेऊया. तर या जी आरचा जो विषय आहे तो आहे दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार बावीस रोजीच्या अधिसूचनेअन्वये तसेच दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती करताना वेतन कमी निश्चित होत असल्यास ते पुढील टप्प्यावर निश्चित करण्याबाबत. तर दिनांक एकोणवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. याची प्रस्तावना आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर याची प्रस्तावना अशी म्हटलेली आहे की वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या शासन अधिसूचनेअन्वये सातव्या वेतन आयोगाच्या वेतन श्रेणीमध्ये एस सत्तावीस म्हणजेच एक लाख अठरा हजार पाचशे ते दोन लाख चौदा हजार शंभर याऐवजी एक लाख तेवीस हजार शंभर ते एकवीस लाख दोन लाख पंधरा हजार नऊशे अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. परंतु वित्त विभागाच्या दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या अधिसूचनेअन्वये व दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती करताना पूर्वीच्या असुधारित वेतन श्रेणीमधील वेतनापेक्षा वेतन कमी टप्प्यावर निश्चित होत असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांचे वेतन हे संरक्षित करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आता पुढील प्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. तर याबद्दलचा जो शासन निर्णय आहे तो पाहूया आपण. यामध्ये म्हटलेलं आहे की वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस म्हणजेच खुल्लर समितीने केलेल्या शिफारशीनुसार दिनांक तेरा दोन दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती करताना ज्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्याचे पूर्वीच्या असुधारित वेतन श्रेणीतील वेतनापेक्षा सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन कमी निश्चित होत असल्यास अशा अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची त्या वेतन श्रेणीत पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करण्याबाबत वित्त विभागाच्या दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये आता मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर वित्त विभागाच्या दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या अधिसूचनेन्वये तसेच दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती करताना ज्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे सुधारित वेतन श्रेणी लागू करून वेतन निश्चिती करतेवेळी जर वेतन पूर्वीपेक्षा कमी होत असेल तर अशा अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना त्या सुधारित वेतन श्रेणीत पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करावे. सदर प्रत्येक प्रकरणी लेखा व कोषागारे कार्यालयातील वेतन पडताळणी पथकाने काटेकोरपणे तपासणी करून तदनंतरच वेतन निश्चिती अंतिम करून पुढील कार्यवाही करण्यात यावी. अशा पद्धतीचं एक जी आर महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने मुग्धा नितीन धुरी यांनी सहसचिव महाराष्ट्र शासन यांच्या सहीनिशी दिनांक एकोणवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यामुळे कर्मचाऱ्यांना असुधारित वेतन श्रेणी दिली गेली असल्यास त्यानंतर त्यांची वेतन निश्चिती करताना जर त्यांचं वेतन हे पूर्वीच्या वेतनापेक्षा कमी होत असेल तर त्यांना पुढच्या टप्प्यावर त्यांच्या वेतनाची निश्चिती करण्यात यावी, अशा पद्धतीची एक या ठिकाणी परिपत्रक किंवा जी आर काढण्यात आलेला आहे आणि याबद्दलचीच सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघून घेतलेली आहे. त्यामुळे अशाच प्रकारचे माहितीपर व्हिडिओज आपल्याला बघायचे असतील तर त्यांची प्लेलिस्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इन्फॉर्मेशन Educational Manohar या नावाने देण्यात आलेली आहे. त्यावर जाऊन आपण आपल्या कामाचे व्हिडिओज पाहून घेऊ शकता. जाता जाता या व्हिडिओला आपण एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करण्यासोबतच हे चॅनल Educational Manohar यावर आपण नवीन असाल तर हे चॅनल आपण सबस्क्राईब करून घ्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि मी आपली आता रजा घेतो. सर्व शिक्षक मित्रमैत्रिणींना किंवा सर्व कर्मचारी मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार.